आणि ह्या कैलासवासी गणपतरावजी देशमुख साहेब आबा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या मंगळवार सांगोला नगरीचे सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आजच्या या कॉर्नर सभेला उपस्थित असणारे माझे बंधू आणि 2024चे फिक्स आमदार बाबासाहेब देशमुख साहेब, त्याचप्रमाणे माझे दुसरे बंधू अनिकेतजी देशमुख साहेब, ह्या ठिकाणी बरेच प्रमुख पदाधिकारी आहेत, त्यामुळे मी सर्वांची नावं घेणं शक्य नाही, परंतु ह्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच नेते मंडळी सांगोला तालुक्यातील 2024 विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि सांगोल्यातून कोण उभा राहणार ह्या चर्चेला उधाण आलं. खरं पाहिलं तर बाबासाहेबांना तिकीट मिळायला पाहिजे होतं, कारण ज्याची ताकद असती, ज्याची निवडून यायची अवकात असती, अशाचाच विचार त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. परंतु ह्या ठिकाणी थोडा वेगळा विचार झाला. तरीच देखील साहेब, आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो की आमदार साहेब, काळजी करण्याचं कारण नाही, कारण सांगोल्याची जनता ही सुज्ञ आहे. जरी कुठलाही नेता कुठे जरी असला तरी ही समोर बसलेली जनता आपल्यासोबत आहे. त्यामुळे आपली शिट्टी ही सांगोल तालुक्यातून थेट मुंबईला विधान भवनात घुमणार आहे, त्याचा काही काळजी करण्याचं कारण नाही. ह्या ठिकाणी 50 खोके एकदम ओके ह्यांनी ह्या ठिकाणी काय वल्गना केल्या, काही टीका टिप्पणी केली, त्याचं खंडन ह्या ठिकाणी करणार आहे. ह्या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये होलार समाजाची संख्या ही 19,000 आहे.
या ठिकाणी चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक काका मेत्रे यांचं आगमन होत आहे. स्टेजवर स्वागत होत आहे.
ह्या ठिकाणी होलार समाजाची संख्या ही सांगोला तालुक्यामध्ये 19,000 आहे. आणि ह्या सांगोला तालुक्यातला एक नेता सांगतो की मी एकनाथ शिंदे साहेबांकडून होलार समाजासाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ आणलं. हे शाप खोट आहे. इथल्या सांगोला तालुक्यातील सर्व होलार समाज बांधवांना माझी विनंती आहे, हे फक्त रडक्याचं डोळं पुसण्याचं काम हे इथल्या आमदारानं केलेलं आहे. हे आमदाराला कुणाचं काय पडलेलं नाही. ह्यांना फक्त एकच पाहिजे, 50 ओके आणि एकदम ओके झालं का ह्यांना बाकी जनतेचं काही पडलेलं नाही. त्यामुळं सांगोला तालुक्यातील होलार समाज हा डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांच्या बरोबर राहणार आणि होलार समाजाचं मत हे बाबासाहेबांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी उचलणार आहे, हे बाबासाहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं काय कारण नाही, तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. हीच ह्या ठिकाणी अकलूजवरून सांगण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलो. अनेक ह्या ठिकाणी बोलण्यासारखं आहेत, परंतु अनेक वक्ते आहेत, त्यामुळे ह्या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.